उद्धव ठाकरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव ठाकरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव राज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या.
अरे उद्धव राज अंगार है, बाकी सब भंगार है. उद्धव राज अंगार है, बाकी सब भंगार है. ठाकरे ब्रँड अंगार है, बाकी सब भंगार है. ठाकरे ब्रँड अंगार है, बाकी सब भंगार है. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा. जिंदाबाद, जिंदाबाद. मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मराठी अस्मितेचा विजय झालेला आहे. कालच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्राथमिक शाळेमध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द व्हावा, शासन निर्णय, याच्याकरता आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यामुळं त्या एकजुटीचा विजय होऊन कालच संध्याकाळी, काल आपण शासनाला म्हटलं होतं की हा निर्णय ताबडतोब मागे घ्या आणि त्याप्रमाणे काल महाराष्ट्र शासनानं हिंदी सक्तीचा प्राथमिक शाळेमध्ये 1 ते 4 इयत्तेमधला निर्णय हा मागे घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु मित्रांनो, हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारचा आपल्या सगळ्या मराठी जनतेवरती अन्याय होण्याच्या अनेक निर्णय अजूनही प्रतीक्षेत आहेत. आज मुंबई ठाणा आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मराठी माणूस त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि त्यामुळं आज जरी हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय असला तरी कुठल्याही परिस्थितीत मराठी जनतेनं गाफील राहू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की ही प्राथमिक शाळेमधलं मराठी जे शिक्षण आहे हे मराठीमध्येच राहावं आणि त्याकरता पालक, शिक्षक, शिक्षण संस्था यांचा सुद्धा आग्रह होता. परंतु आज त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं आपण सर्वांनी घेतली. आणि त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की हा विजय जरी आज या ठिकाणी असला तरी इथं आपल्याला थांबायचं नाही आहे. 5 तारखेला विजयी त्या ठिकाणची मिरवणूक किंवा विजयी सभा ही आदरणीय उद्धवजींनी त्या ठिकाणी घेण्यात असं काल संध्याकाळी सांगण्यात आलं. 2 दिवस आपल्या हातामध्ये आहेत, आपण काय पुढचे निर्णय येत आहेत मातोश्रीवरती आपण पाहूया. परंतु मला असं वाटतं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी या क्षणापासून हा विजय जल्लोष संपल्यानंतर आपण ज्या ज्या भागात राहतो त्या त्या भागातली जी मराठी शाळा आहे किंवा कोणत्याही माध्यमाची शाळा असेल तिथल्या शिक्षक वर्गाला आपण जाऊन भेटलं पाहिजे, त्यांना हा निर्णय सांगितला पाहिजे. सकाळी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन येणारे पालक असतात, कदाचित आज आता दुपारी 11 वाजलेत, पण शक्य होईल त्या ठिकाणी आज करा. आपल्या घराच्या शेजारी आसपासच्या परिसरात ज्या शाळा आहेत त्या शाळेतल्या शिक्षकांना जाऊन त्यांना सुद्धा हा निर्णय सांगा. हा जो निर्णय सुधारित झालेला आहे या निर्णयाची प्रत त्यांना द्या. एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. तर माझी विनंती सगळ्यांना आहे, विशेष करून तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी आणि या ठिकाणची असलेली युवा सेना, उद्या कोणत्याही परिस्थितीत सकाळी या जिल्ह्यातल्या प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये, मग ती जिल्हा परिषद शाळा असेल, खाजगी शाळा संस्थांची असेल, एखादी इंग्रजी माध्यमाची शाळा जरी असली तिथं प्रादेशिक भाषा, मदर टंग, मातृभाषा ही मराठी त्यांनी शिकवलीच पाहिजे आहे. त्यामुळं त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण जाऊन भेटलं पाहिजे.